नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नाशिक जिल्ह्यातील माळेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये चार वर्षाच्या चिमुकलीवरती जो अत्याचार झाला त्याच्या निषेधात आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील लोहारा शहरामध्ये कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी कडकडीत बंद ठेवण्यात आला. पाहूया हा ग्राउंड रिपोर्ट आमचे प्रतिनिधी अस्लम खानापुरे यांच्याकडून.
माळेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये तीन वर्षीय चिमुकलीवर झालेल्या बलात्काराविषयी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने लोहारा शहर कडक बंद बंद पाळण्यात आले आहे आणि आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी या मागणीसाठी लोहारा शहर बंद आहे. एका दिवसामध्ये अ, मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो. एका वेळेस एका दिवशी मुख्यमंत्री शपथ घेऊ शकतो. तर तात्काळ ह्या आरोपीला फाशी देण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
एका चार वर्षीय चिमुकलीवरती अन्याय करून, अत्याचार करून ती निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपीस कठोर शासन व्हावे या मागणीकरिता आज लोहारा शहर कडकडीत बंद आलेला आहे. कृत वृत्तीच्या नराधमाला कडक असे एक शासन व्हावे आणि कायद्यात कायद्याची कडक अंमलबजावणी करून तीस दिवसाच्या आतमध्ये कोर्टाच्या कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, याकरिता आम्ही आज या ठिकाणी लोहारा शहर कडकडीत बंद पाळलेला आहे.